सर्वप्रथम सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव परदेशी प्रीती किशोर सिंग. मी आता नववी शिकणारी विद्यार्थिनी. Spectrum Education या चॅनेलने विज्ञान दिनानिमित्त आयोजित केलेल्या वक्तृत्व स्पर्धेत मी सहभाग घेत आहे आणि माझ्या वक्तृत्वाचा विषय मांडत आहे भारताची विज्ञान तंत्रज्ञान क्षेत्रातील प्रगती. मला या ठिकाणी बोलण्याची संधी मिळत आहे त्याबद्दल आयोजित समितीचे आभार व्यक्त करते आणि माझ्या भाषणाला सुरुवात करते. विज्ञानाने श्रद्धेवरती होतो घात, विज्ञानाने श्रद्धेवरती होतो घात, श्रद्धे वाचून दिशा शून्यता येई जीवनात, श्रद्धे वाचून दिशा शून्यता येई जीवनात. श्रद्धेविना विज्ञान जणू तो पतंग दोऱ्याविना, श्रद्धेविना विज्ञान जणू तो पतंग दोऱ्याविना, अंधश्रद्धा मात्र संपवी श्रद्धा विज्ञाना, अंधश्रद्धा मात्र संपवी श्रद्धा विज्ञाना. मित्रांनो, दरवर्षी अठ्ठावीस फेब्रुवारीला आपण विज्ञान दिवस साजरा करत असतो. परंतु हा विज्ञान दिवस आपण अठ्ठावीस फेब्रुवारीलाच का साजरा करतो? तर याचं उत्तर आहे चंद्रशेखर व्यंकटरामन यांनी अठ्ठावीस फेब्रुवारी एकोणीसशे अठ्ठावीस रोजी रामन इफेक्टचा शोध लावला होता. त्यांच्या सन्मानार्थ अठ्ठावीस फेब्रुवारी हा दिवस विज्ञान दिवस म्हणून साजरा केला जातो. मित्रांनो, आजचे युग हे विज्ञानाचे युग आहे, तंत्रज्ञानाचे युग आहे. भारत भारताला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर भारताचे पहिले पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू यांनी विज्ञान आणि तंत्रज्ञानाच्या आधारित विकासाचे धोरण स्वीकारले. विज्ञान आणि तंत्रज्ञानाच्या बाबतीत भारत भारत एका टप्प्यावर जाऊन पोहोचलेला आहे. आज मान आज मानवाचे जीवन सुखी, समाधानी आणि सुरक्षित होण्यामागे एक साधन म्हणून विज्ञानाकडे पाहिले गेलेलं आहे. आज विज्ञानच विज्ञानच आज आपली गरिबी, आपल्या उपासनेचे प्रश्न सोडवू शकेल. आपल्या साधन संपत्तीचा विनियोग कसा करायचा हे देखील आपल्याला विज्ञानच दाखवून देईल. मित्रांनो, एकेकाळी गुहेत राहणाऱ्या मानवाने संरक्षणाचे साधन नसताना देखील शोध घेत, संशोधन करीत, उत्क्रांतीचे टप्पे गाठत बुद्धीच्या जोरावर विश्वाचे रहस्य उलगडले. असा हा भारतीय विज्ञान प्रगतीचा स्रोत आहे. मित्रांनो, विज्ञानाचा शोध हा मानवाने लावलेला आहे, या गोष्टीशी आपण परिचित आहोत. आणि विज्ञान हा एक प्रगतीचा स्रोत आहे. आज मानवाने computer, robot, aeroplane, train, bullet, T V, radio, mobile, internet सं इंटरनेट अशी साधने तयार केली. आणि विज्ञानाचं सर्वात महत्त्वाचं कार्य म्हणजे सृष्टीतील संगमी जाणणे आणि तिचे रहस्य उलगडणे होय. मित्रांनो, भारताने विज्ञान तंत्रज्ञान क्षेत्रातील प्रगतीत एक उंच भरारी घेतलेली आहे. सॉफ्टवेअर क्षेत्रात तर भारताचा दबदबा आहे.
शिवाय स्वतंत्र उपग्रह तयार करून ते सोडेपर्यंतचे तंत्रज्ञान आपल्या भारत देशाने विकसित केलेलं आहे. भारताचे मंगळयान भारताच्या पहिल्याच प्रयत्नात जेव्हा मंगळयान कक्षेत पोहोचले तेव्हा संपूर्ण जगभर जल्लोष झाला होता. हे कोणामुळे शक्य झालं? तर हे शक्य झालं ते म्हणजे भारतातील वैज्ञानिकांमुळे. कोरोनाच्या काळामध्ये भारतातील वैज्ञानिकांनी कोविड एकोणीस वर लस शोधून काढली आणि कोविड आटोक्यात आणला. या गोष्टी सोप्या नाहीत की योगायोग नाही, तर अनेक वर्षांच्या भारतीय वैज्ञानिकांच्या विज्ञानाचा फलित आहे. मित्रांनो, कोरोनाच्या काळामध्ये ऑनलाईन शिक्षण घेत असताना, घरून काम करत असताना सगळ्यांचीच सगळ्यांची संगणकाशी मैत्री झालेली आहे. अनेक भारतीयांच्या आंतरराष्ट्रीय संशोधनामुळे भारताची एक वेगळीच ओळख निर्माण झालेली आहे. आज इतकी प्रगती आपल्या भारत देशाने केलेली आहे. मित्रांनो, आता महत्त्वाचा प्रश्न उभा राहतो तो म्हणजे विज्ञानाने विविध क्षेत्रात केलेली प्रगती. तर सर्वप्रथम येतं ते म्हणजे औद्योगिक क्षेत्र. विज्ञान आणि औद्योगिकरणामुळे अर्थव्यवस्थेला अर्थव्यवस्थेत खूप महत्त्वाचे स्थान बनलेलं आहे. कारण आज वस्तूच्या उत्पादनांसाठी विविध साधनांचा, यंत्रसामग्रीचा उपयोग केला जातो. या यंत्रांमुळे कमी मनुष्यबळ, वेळेची बचत आणि जास्त उत्पादन होण्यास मदत होते. त्यानंतर येतं शिक्षण क्षेत्र. शिक्षण क्षेत्रामध्ये विज्ञानाने विज्ञानाचे खूप महत्त्वाचे स्थान आहे. अगदी कोरोनाच्या काळामध्ये ऑनलाईन शिक्षण पद्धतीचा वापर केल्यामुळे युवा पिढीला ज्ञानार्जन सहज उपलब्ध झालेलं आहे. त्यामुळे म्हणतात ना, science is a way of thinking much more than it is a body of knowledge. त्यानंतर येतं कृषी क्षेत्र. विज्ञानाने कृषी क्षेत्रामध्ये खूप प्रगती केली आहे. शेतीसाठी लागणारे रासायनिक खते, यांत्रिक अवजारे, आधुनिक साधने, कीटकनाशके आणि कीटकनाशके या यांच्या शोधा विज्ञानाने यांचा शोध लावला, त्यामुळे शेतकऱ्यांचे उत्पादन वाढलेले आहे. त्यानंतर येतं वैद्यकीय क्षेत्र. वैद्यकीय.